देशाची निवडणूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तुमच्या माझ्या संरक्षणासाठी दिलं, तुमच्या माझ्या हितासाठी दिलं, हे संविधानच बाजूला ठेवून जे भाजप शिवसेनावाले काम करतायत, याच्यात परिवर्तन करण्याची लढाई आहे. ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला त्यांच्या बरोबर जे लोक होते भाजप आणि शिवसेनेचे, त्यांना माझा एकच सवाल आहे, गेले पाच वर्ष केंद्रात तुमची सत्ता होती, गेले पाच वर्ष राज्यात तुमची सत्ता आहे, पालकमंत्री तुमचे, खासदार तुमचे, गेल्या पाच वर्षात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला तुम्ही काय दिलं? जो पाऊस पडतो, पावसाचं पाणी थांबवण्याचं काम जे आहे ते डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलं. आज जे मोठ्या मोठ्याने बोलतात, त्यांच्या शेतामध्ये जो ऊस आहे त्या ऊसाला पाणी जे आहे, इतर पिकाला जे पाणी आहे ते कोणामुळे मिळतं हे त्यांनी स्वतःला जरा एकदा विचारावं.